नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनी मात्र कोळींच्या घरी वाढदिवसाला आलेली असते आणि मुक्ताचं लक्ष दरवाजात असलेल्या सावनीकडे जातं, तेव्हा मात्र ती तिला बघून आश्चर्यचकित होते. तेवढ्यात तिथे सागर पण येतो आणि सागर पण खूपच रागामध्ये असतो, कारण आता सावनीला बघितल्यावर त्याचा संताप होतो. परंतु आता मुक्ता त्याला शांत करते, त्यामुळे रागातच तो आतमध्ये निघून जातो. इकडे मात्र सागर निघून गेल्यावर मुक्ता म्हणते, काय आहे ना, तुला यायची गरज नव्हती, मी सांगितलं होतं ना लकीला, तर तू कशाला आली इथेच? तर तेव्हा ती म्हणते की लकी कोण आहे माझा, माझा काही विश्वास नाही कोणावर, त्यामुळे मी स्वतः इथे येणार आणि जोपर्यंत आधी तुमच्या आयुष्यात आहे ना तोपर्यंत माझ्यासाठी या घराचे दरवाजे कधीच बंद होणार नाही, मी किती काही केलं तरी. तेव्हा मात्र आता मुक्ता म्हणते, हो बरोबरच आहे, आमच्या मुलांच्या आनंदासाठी तुझ्यासारख्या बाईला आम्हाला सहन करणं गरजेचंच आहे. आणि असं म्हटल्यावर आता पुन्हा सावनीचा चेहरा पडतो. त्यानंतर मात्र आता वाढदिवसाची सुरुवात होते आणि सगळेजण आता बर्थडेसाठी खूपच आनंदी असतात. इतक्यात मात्र पुढे पुढे जाऊन सावनी फोटोज वगैरे घेऊ लागते. तर तेवढ्यातच आता सई मात्र मुक्ता आणि सागरला आवाज देऊ लागते की या तुम्ही पण इकडे फोटोज काढायला. तर ते दोघं पण फोटो काढायला येतात. तेवढ्यात मात्र इंद्रा उभ्या असलेल्या सावनीला जोरातच धक्का देते आणि तिथून मात्र ज्यूस घेऊन स्वाती येत असते आणि आता सगळा ज्यूस आता सावनीच्या साडीवर सांडतो आणि सगळेजण सावनीला खूप हसू लागतात. त्यामुळे आता सावनीचा प्रचंड संताप होतो. इकडे मात्र स्वाती तिला म्हणते, जा तू आता वॉशरूममध्ये आणि सगळं क्लीन करून घे. आणि संतापातच आता सावनी वॉशरूममध्ये जाते. त्यानंतर मात्र सगळं क्लीन करत असते आणि स्वतःशीच बडबड करत असते, सगळे मूर्ख लोक आहे, यांना कधी मॅनर्स येणार काय माहिती, सगळी माझी महागडी साडी खराब करून टाकली आणि अशी बडबड करत असते. पण ठीक आहे, बाहेर बर्थडे पार्टी आहे ना, मूड नाही खराब करून घ्यायचा सावनी, चल आता. आणि असं म्हणून ती क्लीन करत असते. इतक्यातच तिच्या पाठोपाठ स्वाती येते आणि आता आत गेलेल्या सावनीला बघून लगेचच वॉशरूमला बाहेरनं कडी लावून घेते आणि तिथून निघून जाते. दुसरीकडे आता सावनी दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते तर दरवाजा बाहेरनं लॉक असतो, त्यामुळे ती खूपच आरडाओरडा करू लागते. इकडे मात्र स्वाती बाहेर जाऊन इंद्राला खुणवते की काम झालेलं आहे. त्यानंतर मात्र मुक्ता, सागर आणि सगळेजण सईचे बर्थडे सेलिब्रेट करतात. त्यानंतर सई केक कापते आणि आता सगळेजण खूपच खुश असतात. इकडे सई प्रत्येकाला केक भरवते. त्यानंतर मात्र आता आदित्य सईला गिफ्ट देतो आणि त्यांनी स्वतःच्या हाताने ग्रीटिंग बनवलेलं असतं. ते बघून मात्र आता मुक्ता आणि सागरला पण फारच अभिमान वाटू लागतो. इकडे मात्र सावनी आरडाओरड करूच असते की का बरं कोणी येत नाहीये, मला खूप त्रास होतो आहे, गुदमरल्यासारखं होत आहे, कोणीतरी दरवाजा उघडा, असं म्हणून ती फार आरडाओरडा करू लागते. दुसरीकडे मात्र आता मुक्ता केक कटिंगसाठी किचनमध्ये घेऊन जाते आणि मुलांसाठी प्लेट वगैरे भरायला सुरुवात करते. तेवढ्यात आदित्य इंद्राला विचारतो की मम्मा कुठे दिसत नाहीये, तर तेव्हा ती म्हणते असेल इथेच, जा लकी काका काहीतरी गेम सांगतो आहे, तू गेम खेळ. आणि असं म्हणून आता सागरला सुद्धा.
हा सगळा प्रकार माहिती असतो. त्यानंतर मात्र आता सगळेजण केक वगैरे खातात आणि इकडे काही फ्रेंड्स सईला सांगतात की तुझा बर्थडे केक पण खरंच खूप मस्त आहे, छान आहे. तर तेव्हा सई म्हणते, पण हा बाहेरनं आणलेला नाही, माझ्या मुक्ताईने बनवलेला आहे, ती बेस्ट आई आहे. असं म्हटल्यावर आता मुक्तासुद्धा खूप खुश होते. त्यानंतर घरातले सगळेजण फारच आनंदी असतात, सगळेजण केक खात असतात. तेव्हा इंद्रा म्हणते, हो ना, जेव्हा ती बनवत होती ना तेव्हा मला असं वाटत होतं की कधी मी आता केक खाणार आहे. आणि असं ऐकल्यावर सगळेजण अजूनच जोरजोराने हसू लागतात. त्यानंतर आता सागर पण मुक्ताला केक भरवतो आणि मुक्ता म्हणते, बापरे, आता मी पण जाऊन जरा हात वगैरे धुवून येते. तर इतक्यातच सागर तिला अडवतो आणि लगेचच स्वाती तिथे टिश्यू घेऊन येते. अगं कशाला हात वगैरे धुवायला जाते असं म्हणून ती तिला हात क्लीन करायला देते. आणि सागरला सुद्धा ही गोष्ट माहिती असते म्हणून तो मुक्ताला वॉशरूमपर्यंत पोहोचू देत नाही. दुसरीकडे सावनी मात्र जीवाची आरडाओरडा करत असते की मला कोणीतरी बाहेर काढा, मला खूपच गुदमरायला होत आहे आणि तिला त्रास होत असतो. त्यानंतर मात्र आता सई सगळ्यांना रिटर्न गिफ्टसुद्धा देते आणि ती खूपच खुश असते. त्यानंतर सगळे फ्रेंड्स तिला बाय म्हणून निघून जातात आणि आता शेवटचं रिटर्न गिफ्ट ती आदित्यला पण देते. त्यानंतर आता मुक्ता आणि सागर दोघेही खूप खुश असतात. तेव्हा मुक्ता म्हणते, पण ही केव्हाची दिसली नाही, कुठं आहे बरं, फार वेळ झाला, नाहीतर एवढा वेळ शांत नसती बसली, गोंधळ पण नाही घातला, कुठं गेली आहे केव्हापासून. तर सागर मात्र तिचं लक्ष दुसरीकडे घालवण्यासाठी लकीला जोरात आवाज देतो, लकी जरा गाणे वगैरे लाव रे. आणि असं म्हणून आता लगेच मुक्ता म्हणते, हो थोडा आवाज कमी कर पण. त्यानंतर मात्र आता लकी गाणे लावतो आणि इतक्यात कोमल त्या वॉशरूमपर्यंत पोहोचते आणि दरवाजाचा आवाज येत असल्यामुळे ती कडी खोलते आणि सावनी आरडाओरडा पुन्हा सुरू करते, तूच केलंस ना हे, मी सोडणार नाही आता एकेकाला. आणि त्यानंतर कोमलला काही प्रकारच कळत नाही, त्यामुळे तीही तिच्या मागेच जाते. इकडे मात्र सगळेजण सेल्फी वगैरे काढू लागतात आणि गाण्यांचा खूप मोठा आवाज असतो. तेवढ्यातच सावनी टेप बंद करते, साऊंड बंद करते आणि पुन्हा जोरातच ओरडू लागते की कळलं का तुला आदित्य, म्हणून मी तुला इथे येऊ देत नाही. तर आता मुक्ताला काही कळत नाही काय झालं आहे. तेव्हा ती आता तिच्यावर आरोप करू लागते की जसं काही तुला माहितीच नाही, किती नाटकं करशील बघ, या मुक्ताने मला आतमध्ये कोंडून ठेवलं होतं. आणि मुक्ताला खरंच ह्या प्रकारातलं काहीच माहीत नसतं, त्यामुळे तिला फारच टेन्शन येतं. परंतु सावनी आता सगळे आरोप तिच्यावर करू लागते आणि आदित्यला पुन्हा कोळी फॅमिली व्यतिरिक्त सगळं काही भरवत असते आणि कळलं का तुला असं म्हणून सांगत असते, ही लोकं कशी आहे, ही कधी आपल्याला फॅमिली मेंबर मानतच नाही. त्यानंतर आता सगळ्यांना सांगते की तुम्ही कितीही प्रयत्न करा पण आदित्य माझा आहे आणि तो कायम माझ्यासोबतच राहणार. आणि आता काही झालं ना, तुम्ही एक काय दोघे जण जरी आलात ना तरी मी या घरामध्ये आदित्यला पुन्हा कधीही पाठवणार नाही, हे लक्षात ठेवायचं. असं म्हणून ती आता जोरातच रागामध्ये एक काचेचा ग्लास तिथे फोडते आणि त्यानंतर मात्र आता आदित्यला ओढतच घेऊन जाते. परंतु मुक्ता ओरडत असते की हळू जरा, खाली काचा आहेत, परंतु सावनी कशाचाच विचार करत नाही आणि आदित्यसाठी आता सईसुद्धा तिच्या मागे पळायला लागते. त्यामुळे मुक्ता पटकन सईच्या पायाखाली हात ठेवते आणि आता सईच्या पायामध्ये काच न जाता मुक्ताच्या हातामध्ये काच जाते आणि हे बघून सगळेजण खूप घाबरतात. तेव्हा मात्र आता मुक्ताच्या हातातनं फार रक्त येत असतं म्हणून सागर लकीला सांगू लागतो की जा पटकन आतून मेडिसिनचा बॉक्स घेऊन ये. त्यानंतर तरीही मुक्ता ओरडत असते की बघ ना कोमल, एकदा सईला काही झालं आहे का, तिचा पाय चेक करणार. परंतु सगळे म्हणतात काही झालं नाही आणि सई पण म्हणते स मुक्ताई मला काहीच झालेलं नाही, तू माझी काळजी करू नको, तुझ्या हातातनं बघ किती रक्त येते. पण आता इकडे सागर तिच्या हाताचं सगळं क्लीन करत असतो. तेवढ्यात मुक्ता पुन्हा म्हणते कोमल एकदा बघ ना माझ्या समाधानासाठी. आणि मग कोमल पुन्हा एकदा तिच्या समाधानासाठी सईचा पाय चेक करते, परंतु सईला काही झालेलं नसतं. दुसरीकडे आता मुक्ताला फार टेन्शन आलेलं असतं म्हणून ती विचारत असते की सई खरंच बरं आहे ना, तुला कुठे लागलं तर नाही ना? आणि असं म्हणून आता सई म्हणते नाही मी बरी आहे. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सावनीने एवढा तमाशा केलेला असतो म्हणून मुक्ता आणि सागर पुन्हा तिच्या हॉटेलमध्ये जाता आणि हॉटेलच्या रूममध्ये गेल्यावर आता लगेचच तिला एक पेपर देतात आणि तो बघून आता सावनी खूपच चिडते आणि म्हणते काही झालं ना तरी पण हे होणार नाही. आधी माझ्या मुलीला तुम्ही माझ्यापासून हिसकावून घेतलं आणि आता माझ्या मुलाला मी काही झालं तरी आदित्यची कस्टडी तुम्हाला मिळू देणार नाही आणि मी या पेपरवर सही करणार नाही असं म्हणून ती पेपर खाली फेकते. तेवढ्यात मात्र आता मुक्ता तो पेपर उचलते आणि म्हणते की ही आदित्यच्या कस्टडीची लीगल नोटीस आहे. आणि असं म्हटल्यावर आता सावनी अजूनच चिडते आणि मुक्तावर हात उचलणार इतक्यातच मुक्ता तिचा हात पकडते आणि म्हणते की आवाजाने हा हात खालीच ठेवायचा. आता सागर पुढे म्हणतो आदित्यची कस्टडी मी मिळवतोच की नाही हे तू बघच आता. दुसरीकडे मात्र लगेचच मुक्ता म्हणते तुम्हीच नाही आता आपण दोघंही मिळून आदित्यची कस्टी कस्टडी हिच्याकडनं मिळवून घ्यायची आहे. आणि आता असं म्हणताना दोघेही आपला हात हातात देतात आणि हे बघून मात्र आता सावनी घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.